आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत जो आहे तर खूप कॉमन, पण त्यावर कोणी उघडपणे बोलत नाही. गायनेकोमास्टिया. हे फक्त एक मेडिकल टॉपिक नाहीये, तर ही एका छुप्या संघर्षाची कहाणी आहे जी कित्येक जण अगदी गप्पपणे सहन करतात. चला तर मग याबद्दल जरा सविस्तरपणे जाणून घेऊया.
जरा विचार करा, एक 15 वर्षांचा मुलगा, त्याला असा का वाटत असेल? तो लोकांच्या नजरा का टाळतोय? म्हणजे बघा, ही समस्या फक्त शारीरिक नाहीये, त्याच्या कितीतरी पटीने ती भावनिक आहे. ही गोष्ट त्या अनुभवाची तीव्रता दाखवते, जिथे पोहायला जाण्यासारखी एक साधी गोष्टसुद्धा एका मोठ्या संघर्षासारखी वाटू लागते.
चला मग याच्या मुळाशी जाऊया आणि हे समजून घेऊया की या समस्येचा मानसिक आणि सामाजिक स्तरावर नेमका काय परिणाम होतो, विशेषतः किशोरवयीन मुलांवर.
हे बघा, हे फक्त काही शारीरिक बदल नाहीत. या बदलांमुळे मनात एक प्रकारची खोल असुरक्षितता निर्माण होते. स्वतःला लपवण्यासाठी लोक वाकून चालायला लागतात, नेहमी हुडी किंवा जॅकेट घालून फिरतात, मित्रांसोबत खेळायला किंवा पोहायला जाणं तर पूर्णपणे टाळलं जातं आणि मग वरून लोकांची चेष्टामस्करी. या सगळ्यामुळे मनात एक न्यूनगंड तयार होतो आणि आत्मविश्वास तर पूर्णपणे कोसळतो.
ठीक आहे, तर आता या समस्येच्या भावनिक बाजूकडून आपण जरा त्याच्या मेडिकल व्याख्येकडे वळूया, म्हणजे याबद्दल अजून स्पष्टता येईल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पुरुषांच्या छातीच्या भागात अतिरिक्त चरबी आणि ग्रंथींच्या टिश्यूची वाढ होते आणि त्यामुळे छातीचा आकार स्त्रियांसारखा दिसू लागतो. बस, यालाच गायनेकोमॅस्टिया किंवा मेल बूब्स म्हणतात.
आता साहजिकच आपल्या मनात प्रश्न येतो की असं का होतं? याच्यामागे नक्की कारण काय आहे?
याचं सगळ्यात मुख्य कारण आहे शरीरातल्या हॉर्मोन्सचं असंतुलन. म्हणजे कसं, जेव्हा पुरुष हॉर्मोन्स म्हणजे टेस्टोस्टेरॉन आणि स्त्री हॉर्मोन्स म्हणजे इस्ट्रोजन यांचं बॅलन्स बिघडतं, तेव्हा ही समस्या डोकं वर काढू शकते. आणि काही सोर्सेस असेही सांगतात की काही वेळा वाढीसाठी हॉर्मोन्स इंजेक्ट केलेले अन्नपदार्थ, जसे की चिकन किंवा काही भाज्या, हे शरीरातलं नैसर्गिक संतुलन आणखी बिघडवू शकतात.
आता याबद्दलचे काही मोठे गैरसमज दूर करणं खूप गरजेचं आहे. अनेकांना वाटतं की हे कमी पुरुषार्थाचं लक्षण आहे किंवा यामुळे फर्टिलिटीवर काही परिणाम होतो, पण हे ऐकून घ्या, हे पूर्णपणे चुकीचं आहे. याचा पुरुषार्थ किंवा प्रजनन क्षमतेशी काहीही म्हणजे काहीही संबंध नाही. ही एक अगदी सामान्य मेडिकल कंडिशन आहे, जी लपवण्याऐवजी त्यावर व्यवस्थित उपाय करता येतो.
ओके, आता आपण त्या उपायाबद्दल बोलूया जो बहुतेक लोक सगळ्यात आधी करून पाहतात, पण तो खरं तर चुकीचा असतो.
तर मग प्रश्न हा आहे की जिममध्ये जाऊन किंवा खूप व्यायाम करून ही समस्या खरंच दूर होऊ शकते का?
आणि याचं स्पष्ट उत्तर आहे नाही, अजिबात नाही. व्यायामाने ही समस्या पूर्णपणे बरी होत नाही.
आता यामागचं कारण नीट समजून घेऊया. जेव्हा व्यायाम केला जातो तेव्हा छातीचे स्नायू म्हणजे पेक्टोरल मसल्स ते मजबूत होतात, मोठे होतात. पण हे स्नायू चरबी आणि ग्रंथींच्या खाली असतात. त्यामुळे स्नायू मोठे झाल्यामुळे वरची चरबी आणि ग्रंथी आणखी पुढे ढकलली जाते आणि जास्त प्रॉमिनंट दिसू लागते.
मग जर व्यायाम हा उपाय नाहीये, तर मग योग्य उपाय तरी काय आहे? चला, आता यावरच्या एकमेव प्रभावी उपायाबद्दल जाणून घेऊया. तर सोर्सेसनुसार यावर फक्त आणि फक्त एकच प्रभावी उपचार आहे आणि तो म्हणजे शस्त्रक्रिया. या प्रक्रियेला लायपोस्कल्प्चर म्हणतात, जो लायपोसक्शनचाच एक ॲडव्हान्स प्रकार आहे. यात फक्त चरबी काढत नाही, तर छातीला योग्य आकारही दिला जातो. आणि हो, हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की कोणतंही औषध किंवा इंजेक्शन यावर अजिबात काम करत नाही. आणि ही शस्त्रक्रिया किती सोपी आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यावरून येईल. फक्त 4 मिलीमीटर, म्हणजे विचार करा किती लहान असेल. एका छोट्याशा की होलमधून ही सगळी प्रक्रिया केली जाते. एकदम मिनिमल सर्जरी आहे ही.
ही प्रक्रिया अगदी 5 सोप्या टप्प्यांमध्ये होते. सगळ्यात आधी काही शारीरिक तपासण्या केल्या जातात, मग एक छोटी भूल देतात, त्यानंतर त्या लहानशा छिद्रातून अतिरिक्त चरबी आणि निप्पलजवळच्या भागातून ग्रंथी काढून टाकली जाते आणि शेवटी तो भाग बंद करून त्यावर एक खास कॉम्प्रेशन गार्मेंट लावलं जातं. झालं.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? याची रिकव्हरी पण खूप फास्ट होते. ही एक डे केअर प्रक्रिया आहे, म्हणजे शस्त्रक्रियेच्या दिवशीच घरी परता येतं. दुसऱ्या दिवसापासूनच रोजची कामं सुरू करता येतात आणि साधारण एका महिन्यात जड व्यायामाव्यतिरिक्त जवळजवळ सगळ्या गोष्टींसाठी मोकळीक मिळते. किती सोपं आहे बघा.
आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या उपायानंतर मिळणारा तो आत्मविश्वास आणि एक नवी सुरुवात.
सोर्सेस सांगतात की ही खरंच एक खूप मोठी समस्या आहे, कारण जर यावर वेळीच उपाय नाही केला तर लोक अक्षरशः आयुष्यभर या मानसिक ओझाखाली जगत राहतात.
आणि गंमत बघा, जिथे लोक आयुष्यभर हा त्रास सहन करतात, तिथे या समस्येवर फक्त एका दिवसात तोडगा निघू शकतो. म्हणजे एका दिवसाची प्रक्रिया आयुष्यभराचा त्रास संपवू शकते. किती मोठा फरक आहे हा!
आणि हीच तर खरी शोकांतिका आहे. अनेक जण याबद्दल कुणाशीही बोलत नाहीत. ते स्वतःला इतरांपासून दूर ठेवतात, भीतीने घरात बसून राहतात आणि हळूहळू आपला सगळा आत्मविश्वास गमावून बसतात.
तर मग शेवटचा प्रश्न हाच आहे की जर एका साध्या आणि सहज सोडवता येणाऱ्या समस्येमुळे आयुष्यभराची असुरक्षितता वाटत असेल, तर मग गप्प बसून हा त्रास का सहन करायचा? ही काही शिक्षा नाहीये, ही एक मेडिकल कंडिशन आहे ज्यावर एक चांगला उपाय उपलब्ध आहे. विचार करा.